नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. 7 जून आदिवासी समाजाचे आराध्य दैवत भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त धुळे शहरातील देवपूर येथील स्टेडियम चौकपासून तर वाडी भोकर येथे असलेल्या वेडूमाता मंदिरपर्यंत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर वेडूमाता मंदिराजवळ वीर एकलव्य यांच्या पुतळ्यांचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित भोकर गावाचे माजी सरपंच छोटू चौधरी, अरुण धुमाळ, मिरवणुकीचे आयोजक माजी नगरसेवक रंगनाथ ठाकरे, भटू ठाकरे, श्याम ठाकरे, रावसाहेब मोरे, रवींद्र ठाकरे, कैलास ठाकरे, ईश्वर सोनवणे, अजय पाटील, प्रवीण चौधरी, किरण ठाकरे, अमोल ठाकरे मित्र परिवार यांनी केले होते. या मिरवणुकीसाठी आमदार अनुप अग्रवाल व आमदार राम भदाणे यांचे विशेष सहकार्य लाभले. या मिरवणुकीत धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधव मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. मंदिर परिसरात मिरवणूक पोहोचल्यानंतर आदिवासी बांधवांनी डीजेच्या तालावर ठेका धरला, अशी माहिती आयोजक भटू ठाकरे यांनी दिली. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.